कल्पना करा, तुम्ही एका तालुक्याचे तहसीलदार आहात. एका शेतकऱ्याचा अर्ज येतो, त्याच्या जमिनीवर कोणीतरी बेकायदा अतिक्रमण केलंय. पण तुम्हाला माहिती आहे की ही अतिक्रमण करणारी व्यक्ती तालुक्यातील मोठ्या राजकीय नेत्याशी जवळची आहे. आता तुम्ही काय कराल? तुम्ही शेतकऱ्याला न्याय द्याल की राजकीय दबावाखाली याल? अशा परिस्थितीत तुमचा निर्णय तुमच्या नैतिकता आणि सचोटीवर अवलंबून आहे. M P S C rajyaseva परीक्षेत नव्याने समाविष्ट झालेल्या एथिक्स आणि इंटिग्रिटी हा विषय असाच आहे. तो तुम्हाला अशा कठीण निर्णयांसाठी तयार करत असतो. आजच्या व्हिडिओत आपण या विषयाची गरज, तयारी कशी करावी, अभ्यासक्रम, उत्तरलेखन आणि त्याचं निवडीसाठी महत्त्व याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. चला सुरुवात करूया. नैतिकता आणि सचोटी हे फक्त शब्द नाही, तर ते एका प्रशासकीय अधिकाऱ्याच्या कामाचा पाया आहे. M P S C ने U P S C च्या धर्तीवर हा विषय अभ्यासक्रमात आणलेला आहे, कारण प्रशासकांनी जनतेच्या हितासाठी पारदर्शक आणि जबाबदार निर्णय घ्यावे. उदाहरणार्थ दोन हजार बाराच्या निर्भया प्रकरणात पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे आणि न्याय प्रक्रियेतील विलंबामुळे जनतेचा विश्वास कमी झाला. अशा घटनांमधून आपल्याला नैतिकतेचं महत्त्व कळतं. हा विषय तुम्हाला प्रशासक म्हणून कठीण परिस्थितीत योग्य निर्णय घेण्यासाठी तयार करतो. तुम्ही विचार करा, जर तुम्ही प्रशासक असता तर अशा परिस्थितीत काय केलं असतं? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्कीच सांगा. हा विषय U P S C च्या G S paper four शी खूप मिळता जुळता आहे. चला अभ्यासक्रमात काय आहे ते पाहूया. नैतिकता आणि मानवी संवाद, नैतिकतेचं स्वरूप, त्याचे परिणाम आणि खाजगी सार्वजनिक जीवनात त्याचा वापर. मानवी मूल्ये, गांधी, आंबेडकर यांसारख्या नेत्यांचे विचार आणि मूल्ये रुजवण्यात समाज, कुटुंब, शिक्षणाची भूमिका. वृत्ती, वृत्ती कशी तयार होते, ती तुमच्या वर्तनावर कसा परिणाम करते आणि सामाजिक प्रभाव. भावनिक बुद्धिमत्ता, भावनांचं व्यवस्थापन आणि प्रशासनात त्यांचा उपयोग. नैतिक विचारवंतांचे योगदान, भारतीय आणि जागतिक तत्वज्ञानांचे विचार. सार्वजनिक सेवा मूल्ये, सचोटी, निष्पक्षता, कमजोर वर्गाबद्दल सहानुभूती. प्रशासनातील नैतिकता, नैतिक दुविधा, कायदे, नियम आणि जबाबदारी. प्रामाणिकता, पारदर्शकता, माहितीचा अधिकार, भ्रष्टाचाराविरुद्ध लढा. हा अभ्यासक्रम तुम्हाला प्रशासक म्हणून नैतिक आणि व्यवहारिक दृष्टिकोन विकसित करण्यास मदत करतो.
या विषयात यश मिळवण्यासाठी तुम्हाला एक संरक्षित रणनीती हवी. चला काही सोप्या टिप्स पाहूयात. अभ्यासक्रम नीट समजून घ्या. प्रत्येक मुद्दा काळजीपूर्वक वाचा आणि त्याचं महत्त्व समजून घ्या. प्रमाणित पुस्तके वाचा. ही पुस्तके उपयुक्त ठरतील. Ethics, Integrity and Aptitude by G Subba Rao and P N Roy Chowdhury. Lexicon for Ethics, Integrity and Aptitude by Neeraj Kumar. Ethics in Governance by Ramesh K Arora. Case स्टडीजचा सराव. युपीएससीच्या मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका आणि वास्तविक घटनांचा अभ्यास करा. चालू घडामोडी, वृत्तपत्र आणि न्यूज पोर्टल्स वाचा. उदाहरणार्थ आरोग्य सेवा किंवा पर्यावरणाशी संबंधित नैतिक मुद्द्यांचं विश्लेषण करा. स्वचिंतन, तुमच्या स्वतःच्या मूल्यांचा आणि नैतिकतेचा विचार करा. तुम्ही अशा परिस्थितीत काय कराल? मॉक टेस्ट, नियमित मॉक टेस्ट द्या आणि तुमच्या उत्तरांचं मूल्यमापन करा. तुम्ही दररोज एक दोन तास या विषयांसाठी द्या आणि लवकरच तुम्हाला आत्मविश्वास वाटेल. युपीएससीच्या मागील प्रश्नपत्रिकांवरून काही ट्रेंड्स दिसतात जे Mpsc साठीही उपयुक्त आहेत. प्रशासन आणि शासन, प्रशासकीय अधिकाऱ्यांना येणाऱ्या नैतिक दुविधा जसं की पारदर्शकता आणि जबाबदारी. सामाजिक न्याय, उपेक्षित समुदायांसाठी समावेशता आणि सेवा वितरण. पर्यावरणीय नैतिकता, विकास आणि पर्यावरण संरक्षण यांचा समतोल. आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रातील नैतिक आव्हानं. या ट्रेंड्समुळे तुम्हाला समकालीन मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करणं सोपं जाईल. या विषयाबद्दल काही गैरसमज आहेत जे आपण आज दूर करूयात. हा पेपर खूप व्यक्तिनिष्ठ आहे. खरं आहे, एकच उत्तर बरोबर नसतं, पण तुमचं उत्तर तार्किक आणि नैतिक तत्वांवर आधारित असावं. कोचिंग शिवाय यश मिळत नाही. कोचिंग उपयुक्त आहे, पण स्व अध्ययन आणि सरावाने तुम्ही यश मिळवू शकता. फक्त सिद्धांत पाठ करणं पुरेसं आहे. हा पेपर तुमच्या सिद्धांतांचा व्यावहारिक उपयोग तपासतो, त्यामुळे केस स्टडीजचा सराव करावा. उत्तर लिहिताना या टिप्स लक्षात ठेवा. संरक्षित उत्तर, प्रत्येक उत्तरात प्रस्तावना, मुख्य भाग आणि निष्कर्ष असावा. उदाहरणांचा वापर, वास्तविक घटना किंवा केस स्टडीजचा वापर करा. उदाहरणार्थ निर्भया प्रकरण किंवा सी ए ए विरुद्ध यांचा उल्लेख करा. निष्पक्षता, विशेषतः विवादास्पद मुद्द्यांवर पक्षपात टाळा. वास्तववादी उपाय, तुमचे उपाय प्रत्यक्षात लागू होणारे असावेत. वेळेचं व्यवस्थापन, दीडशे ते अडीचशे शब्दात उत्तर लिहिण्याचा सराव करा. नियमित सरावाने तुमची उत्तरं अधिक स्पष्ट आणि प्रभावी होतात. केस स्टडीज, केस स्टडीज हा या पेपरचा महत्त्वाचा भाग आहे. उदाहरणार्थ तुम्ही एका तालुक्यात तहसीलदार आहात. एका शेतकऱ्याच्या जमिनीवर अतिक्रमण झालेलं आहे, पण अतिक्रमण करणारी व्यक्ती स्थानिक नेत्याशी संबंधित आहे. तुम्ही काय कराल? एक सरकारी योजनेत भ्रष्टाचार झाल्याची तक्रार येते आणि या योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही काय कराल? अशा स्वरूपाचे गोंधळात टाकणारे किंबहुना तुमची नैतिकता तपासणाऱ्या केस स्टडीज वापरल्या जातात, ज्या वरवर सोप्या वाटतात, मात्र तुम्ही लिहित असलेल्या उत्तराच्या प्रत्येक शब्दात तुमची विचार करण्याची पद्धत आणि नैतिकता तपासली जाते.
तयारीसाठी हे मुद्दे लक्षात ठेवा. नियमित वाचन, दररोज वृत्तपत्र आणि पुस्तकं वाचा. नोट्स तयार करा, प्रत्येक विषयाचे संक्षिप्त नोट्स काढा. गट अभ्यास, मित्रांसोबत चर्चा करून नवे दृष्टिकोन मिळवा. वेळेचं नियोजन, प्रत्येक विषयासाठी ठराविक वेळ द्या. तुम्ही दररोज एक ते दोन तास या विषयासाठी दिलात तर तुम्ही लवकरच आत्मविश्वासाने तयारी करू शकता. अर्थात इम्पॉर्टन्स फॉर फायनल सिलेक्शन. हा पेपर फक्त गुण मिळवण्यासाठी नाही, तर तो तुमच्या चारित्र्याचा आणि प्रशासक म्हणून तुमच्या योग्यतेचा आलेख आहे. यात चांगली कामगिरी केल्याने तुम्ही वास्तविक आव्हानांना नैतिक धैर्याने सामोरे जाऊ शकता हे दिसतं. हे तुमच्या अंतिम निवडीवर मोठा प्रभाव टाकतं, कारण प्रशासकाला जनतेचा विश्वास राखणं गरजेचं आहे. मित्रांनो, एथिक्स अँड इंटिग्रिटी हा फक्त अभ्यासाचा विषय नाही, तर तो तुम्हाला एक चांगला प्रशासक आणि व्यक्ती बनवण्याची संधी आहे. संरक्षित रणनीती तयार करा, सराव करा आणि तुमच्या नैतिक मूल्यांवर विश्वास ठेवा. तुम्ही या विषयात यश मिळवू शकता आणि एक उत्तम प्रशासक बनू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्समध्ये नक्कीच आम्हाला सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या तयारीसाठी आणखी टिप्स हव्या असतील तर कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या तयारीसाठी शुभेच्छा.